आज आमचं मायलेकाचं प्रेम खूपच उतू चाललं होतं. आणि मग काय, आमची तयारी झाली गरब्याला जायची. मग आम्ही निघालो गरबा पाहायला, आलो गरबा पाहायला. मस्त इथं तर काय बघतो तर गर्दीच गर्दी आणि गर्दीच गर्दी असताना मस्त आम्ही मग आलो आणि मस्त आम्ही गरबा बघतच होतो. काल पण खूपच गर्दी, आज पण खूपच गर्दी आणि पावसानं सुट्टी दिली, त्याच्यामुळं तर मग काय उल्हासच उल्हास. आणि बघतो तर मग आमचा किट्टू पण काही कमी नाही, तो पण मस्त एन्जॉय करत होता. त्याच्याकडे दांडिया नव्हता पण तो तसाच एन्जॉय करत होता. आणि मग हे गर्दी पाहून तर बाकीचे सर्व सर्व एन्जॉय करत होते आणि आम्ही बघून बघता बघता काय आमच्या किट्टूला आला आळस आणि तो घरी जायचं म्हणत होता. घरी जायचं म्हणत होता तर मग काय त्याला असं तसं हे बघ ते बघ करून त्याला छत्री दाखवली. डेकोरेशनच्या छत्र्या वगैरे, डेकोरेशन खूपच छान होतं, पण त्याला तर राहायचंच नव्हतं. आणि घरी आल्यावर त्याला घरी यायचा कंटाळा येत होता, नुसतं बाहेर जातो म्हणायचा. त्याला म्हटलं घरात ये, तर नाही, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे. दिवसभर खेळून त्याचं मन भरत नाही. तरी शेवटी मग काय असंच आमच्या दिवसाचा शेवट झाला. चलो बाय.